शाहू विद्यालय जायकवाडी येथे गेट टुगेदर कार्यक्रम संपन्न. पैठण तालुक्यातील जायकवाडी उत्तर येथे तब्बल 23 वर्षानंतर 2002च्या दहावीच्या विद्यार्थ्यांचा पुन्हा एकदा वर्ग भरला. शकील शेखमुळे 2002 दहावी शिकत असताना पैठण येथे उद्यानमध्ये गेले असताना देखील जुने फोटो टाकून जुनी आठवण करून स्नेहमिलन समारंभ आणि गुरुजनांच्या कृतज्ञता सोहळ्याचा हा समारंभ रविवार दिनांक 1 जून 2025 रोजी शाहू विद्यालय जायकवाडी उत्तर या शाळेच्या प्रांगणात अनोख्या पद्धतीने पार पडला. प्रथम सर्व विद्यार्थ्यांनी शाळेच्या प्रवेशद्वारापासून दुतर्फा उभे राहून आपल्या गुरुजनांवर गुरु माझा गणगोत, गुरु हीच माऊली, गुरुस्पर्श दूर करी दुःखाची सावली या गीताच्या साक्षीने संगीतमय वातावरणात फटाक्यांच्या आतिषबाजीत पुष्पवर्षाव केला आणि गुरुजनांचे अनोख्या पद्धतीने स्वागत केले. या स्नेहमिलन कार्यक्रमाची सुरुवात महाराष्ट्र राज्य गीत आणि शालेय परिपाठाने झाली. कैलासवासी पंढरीनाथ पाटील शिसोदे आणि राजर्षी शाहू महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन करून दीपप्रज्वलनाने कार्यक्रमाचे उद्घाटन संपन्न झाले. मागील काळामध्ये या जगाचा निरोप घेतलेल्या गुरुजनांना आणि विद्यार्थी मित्रांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शाळेचे विद्यमान मुख्याध्यापक शंकर वाघमोडे सर होते. सपकाळ सर मार्गदर्शन करताना म्हणाले की, विद्यार्थ्यांनो, तुमचा पैसा होतकरू आणि गरीब विद्यार्थ्यांच्या शिक्षणासाठी लावा, तो व्यर्थ वाया जाऊ देऊ नका. आयुब पठाण सरांनी विद्यार्थ्यांसोबत असलेल्या जिव्हाळ्याचे संबंध आपल्या काव्याच्या माध्यमातून व्यक्त केले. दांडे सरांनी आपल्या शेरोशायरीच्या माध्यमातून विद्यार्थ्यांशी भावनिक संवाद साधला. इरमळ सरांनी व्यायाम करण्याचे व वाचन संस्कृती जपण्याचे आवाहन केले, तर सोनवणे सरांनी शालेय जीवनातील आठवणींना उजाळा दिला. सपकाळ सरांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करत भावी जीवनासाठी शुभेच्छा दिल्यात. कार्यक्रमाचे अध्यक्ष वाघमोडे सर बोलताना म्हणाले की, विद्यार्थ्यांनो, या कार्यक्रमाच्या माध्यमातून तुम्ही एकत्र आलात याचा फार मोठा आनंद आहे. मैत्रीचा खरा अर्थ हा आहे की तुम्ही आयुष्यभर मित्र एकमेकांच्या मदतीसाठी धावून गेलं पाहिजे. ज्या मित्रांवर संकट येते अशा मित्रांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहतो तोच खरा मित्र. भविष्यामध्ये सर्व मित्रांनी एकमेकांच्या मदतीला धावून जावे असे आवाहन केले. शिक्षक, प्राध्यापक, व्यावसायिक, उद्योजक, उत्कृष्ट शेतकरी, उत्कृष्ट गृहिणी, बँक अधिकारी, पोलीस खात्यात पत्रकार, अधिकारी, यशस्वी इंजिनियर, उत्कृष्ट तज्ज्ञ डॉक्टर, राजकारण, समाजकारण, कला, क्रीडा व मनोरंजन अशा विविध क्षेत्रात जाऊन स्वतःच्या नावाबरोबरच शाळेचे नाव मोठे करणाऱ्या विद्यार्थ्यांना पाहून शिक्षकांना सार्थ अभिमान वाटला आणि त्यांचे मन भरून आले. याप्रसंगी विचारमंचावर Lande sir, Borude sir, Khomane sir, Ghodke sir, Mali sir, Thote sir, Devkar sir, Jadhav sir, Lad sir, Vikas Shejul आदी तत्कालीन शिक्षकांची उपस्थिती होती. गुण घेऊन शाळेतून प्रथम क्रमांकाने उत्तीर्ण झाली त्याबद्दल माजी विद्यार्थ्यांच्या वतीने नेहाचा मान्यवरांच्या हस्ते शकील शेख तर्फे ट्रॉफी, शाल देऊन सत्कार करण्यात आला.
तसेच गुणवंत विद्यार्थिनीला इरमळ सरांनी 1001 रुपयाचे पारितोषिक दिले. याप्रसंगी विद्यार्थ्यांनी शाळेला भेटवस्तू दिली. तसेच शिक्षकांना भेटवस्तू देऊन गुरूंविषयी कृतज्ञता व्यक्त करण्यात आली. गरीब आणि होतकरू विद्यार्थ्यांसाठी वह्या शाळेस भेट देण्यात आल्या. 23 वर्षानंतर पुन्हा एकदा विद्यार्थ्यांचा वर्ग भरला. एस. के. सोनवणे सरांनी वर्गामध्ये विद्यार्थ्यांना कुसुमाग्रजांची कणा कविता शिकवली. मित्रांच्या भावनिक मनाचा ठाव घेतला आणि मित्रांना मित्रत्वाची जाणीव करून दिली. कार्यक्रमाच्या प्रास्ताविकात शकील शेख यांनी कार्यक्रमाची भूमिका मांडली, तर शिस्तबद्ध सूत्रसंचालनाच्या माध्यमातून कल्पना पारेकर यांनी कार्यक्रमाच्या शेवटपर्यंत सर्वांना खिळवून ठेवले. याप्रसंगी विविध क्षेत्रात आपल्या शाळेचे नाव उंचावणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांनी स्वपरिचय आणि मनोगत व्यक्त केले. याप्रसंगी पोलीस खात्यात अधिकारी असलेल्या सुशीला खरात यांनी अत्यंत सोज्वळ आणि नावाप्रमाणे सुशील आणि प्रांजळ भाषेत मित्रांशी भावनिक संवाद साधला. दिनेश इरमळ, पांडुरंग तायडे, शकील शेख, युनुस शेख, दुर्गा आंबाडे, जावेद शेख आदी विद्यार्थ्यांनी मनोगतातून शालेय आठवणींना उजाळा दिला. प्रतिनिधी शकील शेख, बुलंद आवाज, पिंपळवाडी.